Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. करंजीचं सारण करण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतले. बारीक रवा घेतलेला आहे. झिरो नंबरचा जो रवा असतो ना तो बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा आहे. वजनी प्रमाण बघाल तर इथे अर्धा किलो घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक किसून घेतले, ते सुद्धा एक वाटी आहे आणि वजनी प्रमाण इथे अर्धा किलो आहे. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, पाव किलो पिठी साखर आणि अंदाजे एक वाटी घेतलेली आहे. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकताय. एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, तीळ घेतलेत आणि खसखस. गॅसवरती कढई ठेवून घ्यायचे, गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आणि इथे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. एकदम फास्ट गॅस करून नाही भाजायचं, नाही तर ते पटकन करपलं जातं. मीडियम फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला ते भाजून घ्यायचे. छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते खरपूस असं भाजून घ्यायचे. दोन मिनटं झालेले आहेत, छान रंग यायला लागलेला आहे खोबऱ्याला, बघू शकताय तुम्ही. अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचे. आपलं खोबरं खूप छान भाजून झालेलं आहे. इथे बघा, तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असेल, खूप मस्त रंग आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि छान क्रिस्पीसुद्धा झालेला आहे. तर गॅस बंद करून आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये थोडं तूप टाकून घ्यायचे. तूप चांगलं गरम करून घेऊयात. कढई आपली गरमच आहे तर तूप पटकन वितळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक रवा टाकून घ्यायचे आणि चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. रवा भाजताना सुद्धा गॅस आपला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, एकदम फास्ट करायचं नाही. रवा एकदम छान असा सोनेरी रंगावरती येईपर्यंतच भाजायचे, नाही तर कच्चा राहिला ना तर पोट खराब होण्याची शक्यता असते. आणि त्याला छान असा खमंग सुगंध यायला पाहिजे. त्यानंतर कळतं की आपला रवा खूप मस्त भाजलेला आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, बघू शकता रव्याचा छान रंग बदलत आलेला आहे. अजून चार ते पाच मिनिटं इथे मी भाजून घेणार आहे. खूप मस्त खमंग सुटलेला आहे रव्याचा. आणि इथे बघू शकता हलकासा त्याला तूप टाकला ना तर ओलसरपणा सुद्धा आलेला आहे. अजून इथे चार ते पाच मिनिटं मी छान मंद आचेवरती भाजून घेते. टोटल नऊ ते दहा मिनिटं लागलेले आहेत. बघा रवा आपला मस्त भाजलेला आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे. गॅस बंद करते आणि पुन्हा एका ताटामध्ये काढून घेते. लक्षात ठेवायचं, कोणताही पदार्थ करताना करंजीचं सारण जर आपण करत असू तर त्याचे सर्व पदार्थ सर्व जिन्नस जर छान भाजले गेले ना तर त्या सारणाला खूप छान चव येते. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, सारण करताना सगळे पदार्थ छान भाजून घ्यायचे. पुन्हा कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेते आणि त्याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना त्याला ते क्रंचीपणा येतो ना, ते करंजीमध्ये खूप छान लागतो, म्हणून ते भाजून घ्यायचे, असे कच्चेच नाही टाकायचे. तेल तुपावरती परतून घ्यायचे, सॉरी तेलावरती नाही, तुपावरती असे परतून घ्यायचे आणि मग ते सारणामध्ये टाकायचे आपल्याला. इथे बघा आपले सर्व ड्रायफ्रूट छान भाजून झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी खसखस टाकून ती सुद्धा भाजून घेते. इथे बघा खसखस अशी आपली तडतडायला लागली ना की काढून घ्यायची, ती छान भाजली जाते. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. खसखस भाजून झाली की त्याच्यामध्ये पांढरे तीळ आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे. इथे बघा तीळ पण मस्त तडतडायला लागलेले आहेत, छान असे फुलून आलेले आहेत. गॅस बंद करते आणि तीळ काढून घेते मी. इथे आपण सर्व जिन्नस आहेत ते भाजून घेतलेले आहेत. खोबरा आणि रवा हे सुद्धा गरम आहे, तर गरम असताना त्याच्यामध्ये पिठी साखर नाही टाकायची आपल्याला. आता हे पूर्ण आपण थंड करून घ्यायचं, पूर्ण हंड्रेड पर्सेंट आपल्याला थंड करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत, आपलं पूर्ण सारण थंड झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये ना पिठी साखर टाकून घ्यायची आहे. पण साखरेमध्ये ना असे गुटली असतात, बघू शकताय तुम्ही, तर ते फोडायला खूप कठीण जातं, म्हणून आपण ना असे चाळण घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये ठेवून आपल्याला ती साखर अशी चाळून घ्यायची, म्हणजे त्याची जर कुठे गुटली असेल तर ती फुटली जाते त्याच्यात नाही, ते बघू शकता तुम्ही मस्त अशी पावडर तयार होऊन ती पडली जाते, म्हणजे मिक्स छान होतं त्याच्यामध्ये. साखर आपण इथे चाळून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात पहिले. सारण इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं, ताटामध्ये मिक्स करायला होत नव्हतं. साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे इतर साहित्य ते भाजून घेतलेले होते, ते ड्रायफ्रूट्स आहेत, तीळ इथे भाजून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे, खसखस आणि वेलची पावडर. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही हवे ना तर खारीक पावडर सुद्धा टाकू शकता. मी नेहमी टाकते, पण यावेळेला मी आणायला विसरली आणि म्हटलं आता ठीक आहे, नाही आणले तर राहून गेली. पण खारीक पावडर टाकली ना तर त्याने अजून छान गोडवा वेगळा येतो आणि खूप छान टेस्ट येते. इथे बघा आपला सारण तयार झालेलं आहे, खूप मस्त. आता हे असं सारण तुम्ही ना आधी सुद्धा करून ठेवू शकताय. करंजा जर करायचं असेल ना तर दोन तीन दिवस आधी करून तुम्ही ठेवू शकताय आणि नंतर करायला घ्यायचं. पण हा सारण तुम्ही दोन तीन दिवसच नाही, महिनाभर सुद्धा तुम्ही करून ठेवू शकताय, खूप छान राहतं. इथे बघा मस्त तयार झालेला आहे. कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.